Audio Jungle. Audio Jungle.
आजपर्यंत तुम्ही असा बंगला कधीच पाहिला नसेल. अख्खं राजस्थान या माणसाचं झालं फॅन. रस्ते आणि महामार्ग बांधायचं असो की इतर विकासकामे करायची म्हणून, आपल्या आजूबाजूला बेसुमार वृक्षतोड नेहमीच होताना दिसते. तेव्हा वाईट तर वाटतंच. निसर्ग हवा की विकास याचं उत्तर ठामपणे आणि एकच देता येतंच असं नाही. मात्र उदयपूरमधल्या एका गृहस्थांनी आपल्या स्वप्नातलं घर साकारताना बांधकामामध्ये येणारं झाड वाचवलं आणि घराचा लुकच बदलून टाकला आहे. राजस्थानमधल्या उदयपूर शहरात राहणारे इंजिनियर के पी सिंह यांनी ही किमया साधली आहे. घराचं बांधकाम करताना मध्ये येणारं झाड तसंच ठेवून त्याला कुठलीही इजा न पोहोचवता सिंह यांनी घराचं बांधकाम पूर्ण केलंय. त्यामुळेच हे घर आजूबाजूच्या परिसरात चांगलंच उठून दिसत आहे. उदयपूरच्या चित्रकूट भागात के पी सिंह यांनी हे घर साकारलं आहे. महाकाय झाड आहे तो तसाच ठेवून या घराचं बांधकाम केल्यामुळे घराचं डिझाईन बघणारे अक्षरशः आश्चर्यचकित होतात. खरं तर त्यांचं हे घर सन दोन हजारमध्ये बांधून पूर्ण झालंय, पण आजही सोशल मीडियावर त्याची चर्चा होते आणि पसंतीची पावतीही मिळत राहते. पर्यटन म्हणून जंगलात मचानावर किंवा ट्री हाऊसमध्ये राहण्याचा अनुभव कित्येकांना घ्यायचा असतो. मात्र सिंह यांचं हे घर जवळजवळ झाडावरच असल्यामुळे चोवीस तास घरात भरपूर सावली आणि ताजी शुद्ध हवा असते. पर्यावरण संवर्धन करण्याबाबत आपण सगळेच ऐकतो आणि बोलतो, पण तेवढ्यावरच न थांबता ते कसं करायचं याचा वास्तुपाठच सिंह यांनी घालून दिलाय. या घराची उंची तब्बल एकोणचाळीस फूट आहे. सुमारे नऊ फूट उंचीच्या आंब्याच्या झाडावर हे घर सुरू होतं. रिमोटवर चालणारे जिने वापरून या घरात जाता येतं. चार मजल्यांच्या या इमारतीत पर्यावरण संवर्धनाबरोबरच आधुनिक विज्ञान तंत्रज्ञानाचाही खुबीने वापर करण्यात आलाय. गंमत म्हणजे हे घर झाडावर बांधलंय, पण उर्वरित बांधकामात मात्र लाकडाचा वापर कुठेही केलेला नाही. या घराची रचना पाहिली की भल्याभल्यांना आश्चर्य वाटतं. विशेष म्हणजे घराच्या आतल्या भागातही डोकावणाऱ्या फांद्यांचं जतन करून त्याचा वापर घराच्या इंटिरियर डिझायनिंगमध्ये खुबीने करण्यात आलाय. हा प्रयोग अत्यंत वेगळा आणि दुर्मिळ असल्यामुळे इंटरनेटवर युनिक म्हणून या ट्री हाऊसला नेहमीच पसंतीची पावती मिळते.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.